Throw has a shelf life of two years and is effective against accidental kitchen fires, small domestic fires, inflammable liquid fires, and electrical fires, where small fires quickly turn into raging infernos. But now, you are equipped to prevent disasters. Simply pick, aim, and throw. Be fire ready.
Bhajpa Sindhu आत्मनिर्भर अभियानाचे संचालक अतुल काळसेकर, नीलक्रांती कृषी आणि पर्यटन संस्था मालवण आणि सावंतवाडी नगर परिषदेचे नगराध्यक्ष संजू परब यांच्या माध्यमातून अलीकडे सावंतवाडीत झालेल्या गोड्या पाण्यातील माशांचा मत्स्य महोत्सव जिल्ह्यातल्या तरुणाईसाठी दिशादर्शक ठरलाय. कोविड काळात बेरोजगारीच्या खाईत गेलेल्या तरुणांना या महोत्सवामुळे दिलासा मिळालाय. या महोत्सवामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यात गोड्या पाण्यातील मत्स्य संस्कृती रुजायला मदतच झाली आहे. माजी मंत्री तथा भाजपचे प्रदेश सरचिटणीस आमदार रवींद्र चव्हाण यांच्या सहकार्यानं तसंच भाजपा सिंधू आत्मनिर्भर अभियानाचे संयोजक अतुल काळसेकर, नीलक्रांती कृषी आणि मत्स्य पर्यटन सहकारी संस्था मालवण आणि सावंतवाडी नगर परिषदेचे नगराध्यक्ष संजू परब यांच्यातर्फे अलीकडेच सावंतवाडीच्या शिवउद्यानमध्ये मत्स्य महोत्सव पार पडला. सिंधुदुर्गला चांगला एकशे एकवीस किलोमीटर लांबीचा समुद्रकिनारा लाभलाय. त्यामुळे इथल्या मत्स्यप्रेमींना समुद्रातले मासे खाण्याची सवय आहे. पण वारंवार उद्भवणारा मत्स्य दुष्काळ, जेलीफिशचे आक्रमण, माशांच्या वाढत्या किमती यामुळे समुद्रातल्या माशांवर हल्ली काहीशी संक्रांत येऊ लागली आहे. त्यामुळे मत्स्यप्रेमींना गोड्या पाण्यातल्या माशांचा पर्याय उपलब्ध असू शकतो. हाच उद्देश डोळ्यासमोर ठेवून सावंतवाडीत या मत्स्य महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. गोड्या पाण्यातल्या माशांची संस्कृती सिंधुदुर्गात नाही. इथल्या हॉटेल्समध्ये गोड्या माशांपासून बनवलेले खाद्यपदार्थ सहसा खायला मिळत नाहीत. गोड्या पाण्यातल्या माशांपासून कोणते चविष्ट पदार्थ तयार होऊ शकतात याची माहिती इथल्या लोकांना नाही. त्यामुळे या गोष्टी इथल्या मत्स्य खवय्यांना माहीत व्हाव्यात आणि गोड्या पाण्यातल्या मत्स्यपालनाचे प्रकल्प उभारून इथला तरुण आत्मनिर्भर व्हावा याचा अभ्यास आणि विचार करून सिंधू आत्मनिर्भर अभियानाचे संयोजक अतुल काळसेकर यांनी गोड्या पाण्यातल्या माशांच्या महोत्सवाची संकल्पना मांडली आणि ती संकल्पना जनमानसात रुजवण्यासाठी सावंतवाडीत मत्स्य महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. या महोत्सवाला मिळालेला प्रतिसाद पाहता ही संकल्पना सिंधू भूमीत रुजवण्यात आयोजक यशस्वी झालेत असंच म्हणावं लागेल. या महोत्सवात गोड्या पाण्यातल्या माशांवर भर देण्यात आला होता.
त्या अनुषंगानं गोड्या पाण्यातल्या माशांची शेती, त्यासाठी आवश्यक योजना आणि या माशांपासून कोणत्या रेसिपीज तयार होतात याची माहिती, मुळा धरण पॅटर्न प्रमाणे सिंधुदुर्गात केज कल्चर कसं रुजेल याविषयी तज्ज्ञांचं मार्गदर्शन, गोड्या पाण्यातले मासे केंद्रस्थानी ठेवून घेतलेली विविध प्रशिक्षणं आणि स्पर्धा हे सर्व या महोत्सवात मांडण्यात आलं होतं. गोड्या पाण्यातल्या माशांपासून तयार होणारे खाद्यपदार्थ अनुभवण्यासाठी मत्स्य खाद्य महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. हे पदार्थ कसे तयार करायचे याचं प्रशिक्षण सुद्धा इथल्या हॉटेल्सच्या कुकना देण्यात आलं, जेणेकरून सिंधुदुर्गातल्या हॉटेलमध्ये गोड्या पाण्यातल्या माशांपासून बनवलेल्या विविध पाककृती उपलब्ध होऊ शकतील. या पाककृतींचं प्रशिक्षण महिलांना सुद्धा देण्यात आलं. Fish samosa, fish cutlet, tandoor fish, fish chilli, fish crispy, crab soup, fish masala, fish biryani, fish momos असे कितीतरी चविष्ट पदार्थ गोड्या पाण्यातल्या माशांपासून तयार होऊ शकतात. याची माहिती प्रात्यक्षिकासह सिंधुदुर्गवासियांना देण्यात हा महोत्सव यशस्वी झालाय.
पण आपल्या जिल्ह्यामध्ये एवढ्या वॉटर बॉडीज आहेत, म्हणजे चौतीसपेक्षा जास्त तलाव आहेत, दहापेक्षा जास्त मोठी धरणं आहेत, अनेक ठिकाणी बंधारे, आपल्याकडे पाणी अडवा पाणी जिरवा या स्कीमकडे अनेक बंधारे तयार झालेले आहेत. त्यामुळे विपुल प्रमाणामध्ये वॉटर बॉडी आहे. त्यामुळे मत्स्य शेतीवर कॉन्सन्ट्रेट केलं तर मोठं रोजगाराची संधी आपल्या जिल्ह्यामध्ये प्राप्त होऊ शकते. त्यामुळे प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेचं पुस्तक लिहिताना सुद्धा असे प्रयोग आपल्या जिल्ह्यामध्ये तरुणांनी केले पाहिजे आणि त्याच्यातनं रोजगाराचे एक नवीन दालन उभं होईल यासाठी या योजनेचा प्रसार प्रसार केला. परत ती अडचण जी होती की याचं करू सगळं उत्पन्न घेऊ, त्याचं मार्केटिंग जे आहे ते मार्केटिंग जे महत्त्वाचं आहे. आणि हा मत्स्य महोत्सव जो आहे त्या लोकांना गोड्या पाण्यातील मासे खायची सवय लागावी, हॉटेलमधल्या कुक्सना ते बनवायला यावे, महिलांमध्ये त्याची प्रसिद्धी व्हावी, महिला बचत गटांमध्ये व्हावी, यासाठी हा मत्स्य महोत्सव आहे. ही नुसती जत्रा नाहीये, तर याच्यातनं लोकांना प्रशिक्षित करतो, लोकांना संधी देतो की तुम्ही हा व्यवसाय करा. ज्यांना ज्यांना मत्स्य शेती करायची आहे त्यांच्यासाठी फिशरीज डिपार्टमेंट आणखी सिंधू आत्मनिर्भर अभियान, नीलक्रांती संस्था असं आम्ही त्या ठिकाणी त्यांना मार्गदर्शन केलं. आमची पुस्तिका त्या ठिकाणी मोफत आपण देणार आहोत. म्हणजे लोकांना व्यवसायामध्ये यावं, त्यांना वेगवेगळ्या संध्या दिल्या, त्यासाठी हा सगळा प्रपंच आहे या मत्स्य महोत्सवाचा. आणि मला पूर्ण खात्री आहे की ही नुसती खाद्य जत्रा न होता लोकांना नवीन उद्योगाचं संधी देणारे एक हे असेल, म्हणजे हे एक हा महोत्सव असेल.
सावंतवाडीत झालेल्या गोड्या पाण्यातल्या माशांच्या भोवती फिरणाऱ्या मत्स्य महोत्सवानं अनेक गोष्टी साधल्या.
गोड्या पाण्यातल्या माशांमध्ये सुद्धा रोजगार उपलब्ध करून देण्याची ताकद आहेच, पण या माशांपासून बनवण्यात येणाऱ्या खाद्यपदार्थांना सुद्धा चांगली मागणी येऊ शकते, हेच या महोत्सवानं सिद्ध केलंय. सर्व घटकांना समाविष्ट करून हा महोत्सव अत्यंत नियोजनबद्धपणे संपन्न झाला. म्हणूनच इथल्या तरुणाला आत्मनिर्भर बनवण्याच्या दृष्टीनं उचललेलं हे पाऊल निश्चितच कौतुकास्पद म्हटलं पाहिजे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.